कावळ्याला सगळ्यांनी घाबरवलं.
अति तेथे माती
येऊन येऊन कावळा घाबरला नाही का?
अशी एक म्हण आहे, त्याचा प्रत्यर्थ इथे येते. आज तो सध्या सर्वत्र व्हायरल होत असलेला बोलणारा कावळा सध्या खूप घाबरलेला आहे.
काल्या.
त्याला कारणच तसे आहे. आणि त्याला सध्या त्याची तब्येत देखील बिघडलेली आहे, खोकला देखील झाला, त्याला खोकत देखील असतो. कसे आहे की एखादी गोष्ट जर अनावतपणे आपल्याला समजली तर तिचा अतिरेक झाला का ती वाया जाते, अशी एक म्हणजे एक म्हण आहे.
काल्या काका काका कुठे आहेत?
आता हाच कावळा.
बाबा.
हे बघा, लोक येतात त्यासारखे बोलायला लावतात, तर सततच्या पाहुण्यांना कंटाळून सरते शेवटी तो हट हट हट, आपण जसे एखाद्यांना हाकलतो आणि नकार देतो, ते देखील हा कावळा शिकलेला आहे.
काल्या, तनू कुठे आहे? कुठे आहे काका? हट काय हट?
आणि मुख्य म्हणजे उत्तर तरी काय देईल, येऊन जाऊन तेच प्रश्न सारखे सारखे, काका बोल, बाबा बोल, दादा बोल, तेच तेच प्रश्न ऐकून ऐकून तो कावला देखील वैतागलेला आहे आणि त्यामुळे तो देखील आता हट हट असा करायला लागलेला आहे.
तनू कुठे आहे? तनू कुठे आहे? हट काय? हट कशाला, आम्ही तुला भेटायला आलोय.
तर त्याचा हटहट करण्याचा आपण स्वतः विचार करावा. दुसरा म्हणजे प्रत्येक जण नवीन नवीन लोक जेव्हा येतात, प्रत्येक जण काही ना काही वेगवेगळा खाऊ घेऊन येतात.
काय हट? खाऊ खाल्ला काल्याने.
आता जरूर आहे की ज्या आपण खातो ते त्याला द्यावा, त्याला त्याच्या घरातलं जे खायला लागतं ते देतात, पण आपण काही ना काही देऊन तो खाऊन खाऊन बिचारायला आता त्याच्या म्हणजे घशावर परिणाम झाला असेल बोलण्यावर, त्यामुळे तो आता खोकतो देखील आहे, त्या खोकला देखील झालेला आहे.
काल्या, तनू कुठे आहे?
तर आपलं फक्त इतकंच सांगणं आहे की बोलणारा कावळा दिसल्यामुळे आपण जातोय, बघतोय, व्हिडिओज करतोय, तो खूप प्रसिद्ध झालेला आहे आता.
हट कशाला, आम्ही तुला भेटायला आलोय. काळ्या? काय हट?
आणि त्याचे ते मोजकेच काही शब्द आहेत जो तो सारखा उच्चारतो.
खाऊ खाल्लाय त्याने जास्त. काळ्या, खोकळा झालाय का रे जास्त?
अनेक व्हिडिओज मी पाहिलेत आणि प्रत्येक व्हिडिओत येणारी व्यक्ती ते ठरलेले मोजकेच प्रश्न विचारतात आणि तो काही शब्द असे आहेत जे हा कावळा रिपीट करतो, अन्यथा नवीन असा काही बोलत नाही.
तेवढाच येते का ते? फक्त हाट येते?
तर आपण जे जातो, आपण विचार करा, आपण काहीतरी वेगळा बोलावा, त्याचा तो प्रत्युत्तर देतो की नाही, त्याचा उत्तर देतो की नाही.
काल्या,
हा बोलणारा कावळा बोलत देखील असेल त्या घरातल्या लोकांशी, त्यांच्याशी संवाद साधत असेल, ते लोक त्याचा बोलणं समजून घेत असतील, याला काय बोलायचे, किंवा कावळा त्या लोकांचं बोलणं समजून घेत असेल.
फक्त काळ्या आहे.
प्रत्येकाला भावना असतात, जरूरी नाही की पक्षी म्हणून यांना भावना नसतील.
काळ्या खाऊ खातो का?
तर आपण देखील जातोय, बोलणारा कावळा आहे, त्याचे व्हिडिओज करतोय, प्रसिद्धी त्याला देखील मिळते.
खाऊ? हो देऊ. खाऊ देऊ तुला?
आपण देखील प्रसिद्धीचा एक मोह किंवा एक काहीतरी वेगळं पाहायला मिळतो म्हणून जातोय, परंतु कुठेतरी त्याला एक अंकुश ठेवला पाहिजे, कुठेतरी एक लगाम ठेवला पाहिजे.
काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको?
आता हे माणसं बिचारे भोले बाबले साधे लोक, याच ठिकाणी दुसरं कोणी असते तर त्यांनी काय विचार केला असता, आम्हा पैसा घेतला असता.
खाऊ खाणार ना तू? कोणता खाऊ देऊ? काय खाऊ देऊ? अरे खोकला झाला, खोकला झालाय, बराच खोकला झालाय.
जे कोणी येतील इंटरव्ह्यू वगैरे त्यांच्याकडनं पैसे देखील छापले असते, परंतु तसं काही नाहीये. त्यामुळे आपण देखील हा विचार करावा आणि आपण चाललोय तर काही मदत देखील त्यांना सरळ हाते करावी. काही लोकांनी करायला सुरुवात देखील केली आहे.
आले आई कुठे आहे तुझी? आई, आई कुठे आहे तुझी?
तर यापुढे आता जे जातील त्यांनी विचार करावा, त्याला काय खायला देऊ नका, कारण त्याची तब्येत आता कावळ्याची बिघडते.
आहे आई कुठे आहे तुझी?
असं नको व्हायला की काय चुकीचं होऊ नये, बस एवढंच सांगण्याचं तात्पर्य आहे.
आहे घरात.
आपली मराठी, like, share and subscribe.